Pizza, burger, sandwich, street food मुलांना नको नको ते आवडत असतात. पण प्रत्येक घरातल्या आईची हीच समस्या असते की मुलांना काहीतरी हेल्दी शरीरासाठी चांगलं असतं आणि ते प्रत्येक घरातली स्त्री देण्याचं काम करते. आणि लहान मुलांसाठी जर हे स्ट्रीट फूड आणले तर मोठेसुद्धा 1 ते 2 बाईक आरामात घेतात, पण ते शरीरासाठी चांगलं राहत नाही. म्हणून मी आज तुमच्यासाठी घरातल्या सामानापासून बिना मैद्याचा छान असा तांदळापासून हा पिझ्झा म्हणू शकतात, बर्गर म्हणू शकतात, इडली म्हणू शकतात, उत्तप्पा म्हणू शकतात, अशी छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा. मस्त घरच्या घरी फक्त 10 मिनिटातच ही रेसिपी बनवलेली आहे. सकाळी नाश्त्याला मुलांच्या टिफिनला देण्यासाठी मस्त अशी ही हेल्दी डाएटफुल ही रेसिपी मी घेऊन आली आहे. चला मग बनवूया. तुम्हाला जे वाटेल ते नाव तुम्ही या रेसिपीला देऊ शकतात. त्या रेसिपीची सुरुवात करूया. मग आता मी त्यासाठी काय घेतलंय ते आधी तुम्हाला सांगते. मी इथं 1 वाटी किंवा कपाचं माप आपल्याला घ्यायचं आहे. 1 वाटी तांदूळ घेतलाय, घरातला कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकतात आणि 1 वाटी रवा घेतलाय. हा तांदूळ मी 1 तास असा पाण्यात भिजत घालून घेतलाय. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकतात, नाहीतर कच्चा असतो म्हणजे बिना भिजवलेला, हा कच्चाचे शिजवलेला नाही आहे पण बिना भिजवलेला सुद्धा वापरू शकतात. आता 1 वाटी तांदूळ मी हा घेतला होता, त्यामध्ये अर्धा वाटी इथं पाणी एक्स्ट्राचं मी त्यामध्ये राहू दिलेलं आहे. दोनदा पाण्याने धुतल्यानंतर आणि 1 तास भिजत याला घालून घेतलं होतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं. 1 वाटी हा तांदूळ, अर्धा वाटी पाणी आणि त्याच वाटीने 1 वाटी मी इथं रवा घेतला आहे. आता याला मस्त असं मिक्सरमधून मी फिरून घेतलं. हे बघा, मस्त अशी पेस्ट बनवून तयार होते. तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकतात. आता इथं मी दही घेतले. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 4 चमचे आपल्याला इथं दही वापरायचं आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे 1 चमचा, तुम्ही चवीनुसार पण वापरू शकतात. आता परत एकदा आपल्याला याला छान असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर छान असं होऊन तयार होतं. हे बघू शकता तुम्ही याची थिकनेस कशी झाली, म्हणजे अर्धा वाटी तांदूळासाठी 1 वाटी रव्यासाठी अर्धा वाटी मी इथं पाणी वापरले. आता याला 10 मिनिटासाठी रेस्ट होऊ द्यायचं आहे. आता त्यानंतर मी इथं तडका बनवून घेते. इथं तडकीची कढई ठेवली, त्यामध्ये 1 मोठा चमचा असं तेल गरम करून घेतले. 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, 1 चमचा तीळ टाका. घरात असेल तर जरूर टाका, खूप छान चव यामुळे येते. ही 1 चमचा तीळ मी टाकून घेतली आहे. त्यानंतर 1 चमचा उडद डाळ टाकायची. उडद डाळने पण खूप छान चव या रेसिपीला येते. आता ही पण छान तडकली आहे. मी असा लसूण हा जाडसर 4-5 पाकळ्या घेतल्या आणि जाडसर कुटून घेतल्या आहे, त्या पण मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट केलेल्या टाका. लहान मुलं असतील तर तुम्ही स्किप करू शकतात, पण मोठे जर असतील आणि नॉर्मल जर तिखट खाणारे असतील तर 2 हिरव्या मिरच्या जरूर टाका, मस्त अशी चव त्याला येते. मग थोडी कोथिंबीर टाकून घेतली आणि 2 मिनिटासाठी हा तडका बनवून घेतला. हे बघू शकता तुम्ही, मस्त ब्राऊन असा हा तडका बनवून तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि याला गार होण्यासाठी राहू देते. आता जे बॅटर आपण ज्या प्लेटमध्ये सेट करायला ठेवणार आहे ते मी प्लेट घेतली आणि त्याला तेलाने असं ग्रीस करून घेतले. म्हणजे ही ढोकळ्याची जी प्लेट असते ती मी घेतली, त्याला तेल लावून घेतले.
आता जे बॅटर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटलं होतं ते बाउलमध्ये काढून घेतलं आणि हा तडका आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे रवा पण छान असा फुलून आलेला आहे. मग 10 मिनिटावर जो आपण तडका बनवलं, प्लेटला तेल लावलं, तोवर हा रवा मस्त असा भिजून आला आहे. आता हा तडका मी या रव्याच्या बॅटरमध्ये टाकून घेतलं आहे. रवा आणि तांदूळ मस्त असे एक झालेले आहेत. आता त्यामध्ये इनोचं एक सॉल्टचं मी पाकिट टाकून घेतलं आहे. हा सोडा असतो, हा सोडा जर नसेल तर 1 चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर तुम्ही वापरू शकतात. लक्षात ठेवा, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा इनो सोडा पण वापरू शकतात. पण एवढी झंझट जर नाही करायची असेल तर मस्त असं एक इनोचं पाकिट फोडा आणि ते टाका. त्याच्याने खूप अशी स्टफिंग भारी होते आणि मस्त असा मऊ मऊ हा सॉफ्ट असा हा ढोकळा बनून तयार होतो. याला ढोकळा म्हणू शकता, सँडविच म्हणू शकता, तुम्हाला वाटेल ते नाव तुम्ही देऊ शकतात. असं मी त्या प्लेटमध्ये काढून घेतलं. कढईमध्ये मस्त असं पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी मस्त उकळतंय, त्यामध्ये ही प्लेट ठेवायची आणि मस्त असं 15 ते 20 मिनटं आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. अशा प्लेट जर नसेल तर तुमच्याकडे जे इडली पात्र असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही मुलांना आकर्षक वाटेल अशी ही हेल्दी अशी ही इडली बनवून तयार होते. मी ह्या इडली पात्रामध्ये याला टाकून घेतलं आणि परत हिला मी 15 मिनिटासाठी शिजू देणार आहे. मस्त असं इडली पात्रामध्ये पण पाणी छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवली आणि 15 मिनिटासाठी याला शिजू देते. 15 ते 20 मिनिटानंतर दोघं आपण प्लेट उघडून बघूया. आता मस्त कढईला 20 मिनिटं झालेले आहेत. मी बघते, एक सुरी घेतली, सुरीला काहीच तेल वगैरे काहीच लावलं नाही, पण तरी पण अशी मी टाकून बघते तर थोडं पण बॅटर याला लागत नाही. म्हणजे आपला हा ढोकळा परफेक्ट शिजून तयार झाला. याला गार झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. पूर्ण कोमट असा गार राहील तेव्हाच याला कट करायला घ्या. अशा पद्धतीने मी कट करून घेते. याला सँडविचच्या आकारासारखा मस्त असा पिझ्झाच्या आकारासारखा मी याला बनवून घेते. हे बघा, मी एक पीस तुम्हाला काढून दाखवते. किती छान मस्त असा पिझ्झाचा आकार याला आलेला आहे आणि किती लेअर याला आली, किती सॉफ्ट आणि मस्त असा रवाईदार हा ढोकळा आपला बनवून तयार झाला आहे. आहे ना छान इंटरेस्टिंग अशी ही व्हिडिओ. मस्त मस्त असे हे सँडविच, मस्त अशी इडली, तुम्ही उत्तप्पा, डोसा काहीही बनवू शकतात या बॅटरने. एका बॅटरपासून तुम्ही बऱ्याच अशा रेसिपी बनवू शकतात. इडली पण बघूया आपण, मस्त अशी ही पण शिजली आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान हिची स्टफिंग निघाली आणि थोडी पण तुटली नाही आहे. मस्त अशी ही जाळी आणि मऊ लुसलुशीत ही इडली बनून तयार झाली आहे. सकाळी नाश्त्यासाठी, टिफिनसाठी झंझट नाही, पटकन 10 मिनिटात होणारी ही आपली रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक नक्की करा, शेअर, सबस्क्राईब पण जरूर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.